रात्रभर गाडी चालवून परेशान झाली असेल तू, हा? आणि पुन्हा स्वयंपाक लागला तुझ्या पाठीमागा.
मला जर गाडी चालवू दिली असती ना, आपण आता नेकनूर मध्ये नाही, आपण स्वर्गात गेलो असतो, स्वर्गात.
हं, असं आहे का?
हा.
कोणत्या? ओ साडू, या इकडं, या इकडं तुम्ही.
हाय का नाही? या ना, या दाजी. मी भाकरी करते.
या इकडं.
नको म्हणतो ना. बघू नाही माझ्यापाशी ए.
बरं हे कोणाला केलंय जेव्हा पण ते?
पातेलं ये. हे जेवाय रे माणसं आहे ना.
हो. काय केलंय पण एवढं मोठं तुम्ही?
सांग चकू.
हा.
ते म्हणले लय दिवसांनी साडू आलाय बार मोठा बारका, म्हणून पुढे पुढे करायला लागले.
हं. हा बा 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 लय.
नाच करते काय, यावाच लागतंय बकऱ्याचं मटण खायला.
तुझ्या मैत्रिणी दोन तीन तिकडे सोडून आलीस तू, तुला पटतंय काय? सगळी गाडी रिकामी घेऊन आलीस.
काय खांद्या आणायच्या होत्या काय?
हा.
खांद्या आणायच्या होत्या काय?
त्यांना फोन लाव, या म्हणा त्यांना.
काय म्हणू?
हा.
आणायचं जातं का मग? आणायचं जातं का?
हो, जातो ना.
बघा बरं का.
2-3 किलोमीटर तर आहे आणायला, कुठं लय लांब आहे? ये, लाव फोन त्यांना.
3 किलोमीटर आहे, कुठं लय आहे लांब मी.
अजून तुला 40 भाकरी करा सांगितलं.
माझी कॅपॅसिटी संपली.
फोन आलता आबाचा मला आता.
काय?
40 भाकरी करा सांगितलं. दोनच झाल्या फक्त, 8 दिवस बाकी आहेत अजून.
माझी कॅपॅसिटी. एक टोपलं नेऊन टाकली.
हा?
एक टोपलं नेऊन टाकली.
ते ते सोडतात, 40 सांगितलं.
म्हणजे मी एकटी करते, तुम्ही सगळे ऐकता खा, जमतंय ना?
आयतच खायला आलो आम्ही.
काय वाटत नाही का एवढं लगेच?
अजिबात नाही.
एखाद्याच्या लेकराला एवढा बी त्रास देऊ नये, एवढा बी फटावणी करू नये, ते पण गरीब लेकराला. आ.
सांगत होती ती, गेल्यावर मी आराम करणार आहे. तिकडे नेलं असतं माझ्या घरी तर गेले गेले म्हणले असते मला झोप आली रात्रभर प्रवासामध्ये. इथे कशी बसली तुझी कशी कशी बसली?
अहो, तसं नाही, तिथं बी करावं लागतं आणि इथं बी करावं लागतं, ते विषय नाहीये.
हम्म.
मी तिथं बी केलं असतं, तिथं बी केलं असतं, पण इथं बाया नाहीत करायला म्हणून.
हम्म.
वहिनीचं दुखत आहे माहिती का? नाही तर मग मला स्वयंपाकच करायला लागला नसता. आणि कार्यक्रमाला गेल्या बसून खायला नसतं जमत. तुम्ही बी काहीतरी गेलंच ना, तुम्ही बसले का?
हा.
मग हे झाला.